आता पोलिस जबाब नोंदवून घेतला प्राथमिक चौकशी केली चौकीशी मध्ये नक्की काय तुम्ही मुद्दे मांडलेले आहेत मुद्द्यांच्या आधारे हॉस्पिटल प्रशासनावरती कारवाईची आहे ती व्हावी मात्र दोन दिवसांपूर्वी जो हॉस्पिटल प्रशासनाचा खुलासा आलेला होता त्यावरून सुद्धा बरीच चर्चा झाली की नक्की झालं काय काय प्राथमिक चौकशीमध्ये तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे तुम्ही काय माहिती दिली जी माहिती आम्ही सुरुवातीपासून दिली देतोय तुम्हाला तीच माहिती आम्ही पोलीस प्रशासनाला दिली नाही मी त्याच त्याच गोष्टी आम्हाला पुढे पण काही गोष्टी आहेत आम्हाला घरी जायचं आहे जी माहिती आपण सुरुवातीपासून तुम्ही प्रसारमाध्यमांमध्ये ऐकताय तीच माहिती ज्या काही गोष्टी आमच्यावर घडल्या त्या सत्य गोष्टी आम्ही सगळ्या सुरुवातीपासून सांगतोय त्याच गोष्टी आम्ही दिल्या दुसरी गोष्ट आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हा प्रकार खूप असंवेदनशील असून त्याच्यावरती नक्कीच कारवाई होईल आणि भविष्यात अशा तनिषा घडणार नाही याची खबरदारी घेतली जाईल सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस तक्रारीमध्ये विशेषतः डॉक्टर किंवा तिथले कर्मचारी जे आहेत त्यांचा उल्लेख असणं आवश्यक आहे का अथवा तुमचा जो रोष सुश्री होता त्यांची लेखी तक्रार तुम्ही त्या जबाबामध्ये तुम्ही काय स्पष्टपणे त्यांच्याविषयी म्हटले हा सगळा प्रशासकीय विषय असून आमचा कुठला हॉस्पिटल किंवा काय म्हणजे एखाद्या हॉस्पिटल किंवा एखाद्या व्यक्तीवर नाही तर जे आमच्यावर घडलं त्या गोष्टीवरती रोष आहे त्या व्यवस्थेबद्दल रोष आहे कारवाई जर व्यवस्था असेल तर तुम्हाला सगळ्या आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आता हा फक्त आमच्या एकट्याचा लढा नाही राहिला सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा लढा झालाय त्यामुळे प्रत्येकाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती नाही मात्र कारवाई कुणावरती व्हावी अशी तुमची मागणी आहे डॉक्टरांवरती व्हावी डॉक्टर सरांवर व्हावी लायसन्स रद्द करण्यात यावं आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ योग्य ती कारवाई करू म्हणजे डॉक्टर जयसावर कारवाई व्हावी मात्र दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल काही कारवाई होऊ नये असं नाही नाही जे ते सगळं ते कॉर्डिनेट होतं ना त्या सगळ्याशी हा त्या सगळ्याशी संलग्न होतं ना मंगेशकर हॉस्पिटल ज्या प्रकारे नागरिकांना व्यक्ती व्यक्ती जाणाऱ्या प्रत्येक डॉक्टरावर कारवाई व्हावी असं मागणी आहे शंभर टक्के आमची ती मागणी आहे आणि आम्ही देवेंद्र फडणवीस सरांना विनंती केली ते पूर्ण हॉस्पिटल धर्मदाय हवं आणि प्रत्येकाला तिथे योग्य उपचार मिळावेत भविष्यात या गोष्टी आम्ही विनंती केलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून देण्याची आश्वासन दिलेलं आहे असा शे, एक शेवटचा प्रश्न आहे तुमच्या अनुषंगानं काही प्रश्न जे आहेत उपस्थित केले जातात ह्यावरती बोलणं झालेलं आहे आणि आमचा राग हा त्या दिवशी साठीचा आहे ना की त्याच्या आधीच आपली प्रायमरी ट्रीटमेंट काय असती आपल्याकडे पेशंट आल्यानंतर आपण प्रायमरी काय करतो त्याला काय त्रास होतोय ना की आपण दहा लाख रुपये घेऊन हे करतो ना हे करू नका लोकांची दिशाभूल करू नका तुम्हाला एवढं हे करायचं त्या दिवसाचं सांगा त्या दिवसाचे सीसीटीव्ही दाखवा आणि तुम्ही काय नाही कुठलं हे केलं पेशंट तुम्ही म्हणताय क्रिटिकल होता सगळ्या गोष्टी होत्या ना मग तुम्ही काय नाही केलं काय पेशंटला तुम्ही साधी सुई लावली का पेशंटला तुम्ही तुमच्याकडे इंजेक्टेबल दिलं का गोळी दिली का काय दिली तुम्ही स्वतःकडनं हे तुम्ही सांगा आणि नंतरच बाकीच्या गोष्टी हे कारवाई करण्याचं आश्वासन दिले आम्हाला मुख्यमंत्री न्याय देण्याचं आश्वासन दिलेलं आहे